अंबाबाईचा jogva मागायला आले, jogva द्या. आई अंबाबाईचा उदो उदो. दे बाई दे jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा, आता jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यात लाग मोती आहे लाखात एक, आता jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, दर्शनाला आले तुझं नवसाच बाळ, आता jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे. आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, तुझ्यासाठी प्रसादाला आणि येले पेढे, आता jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायरीवरी लावल्या कापुराच्या वाती, आता jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे ग jogva दे, दे बाई दे jogva दे, आई अंबेचा jogva दे.